मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना रागातच रूममध्ये येत म्हणते की या आईंचं काय डोकं फिरलंय का? अरुंधतीला इकडे कशाला त्या पुन्हा घेऊन आल्या? अनिरुद्ध धावत तेथे येतो आणि म्हणतो, एकदम शांत बस, तू माझ्या आईबद्दल बोलतीये लक्षात ठेव. तेव्हा संजना म्हणते, तूच गप्प बस हा, कारण सध्या त्या तुझ्या आई कमी आणि अरुंधतीची आई जास्त वाटतायत. अरे एवढं कोण करतं? अरुंधतीची सख्खी आई जिवंत आहे ना, मग ती घेऊन जाईल ना तिच्या मुलीला घरी. मग आईंना अरुंधतीला इथे आणायची काय गरज होती? त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं संजना, अरुंधती इथे आली म्हणून तू अस्वस्थ झाली आणि त्याचं कारणसुद्धा मला माहिती आहे. अगं पण संजना, तू समजून घे. अगं आत्ताच तिचा नवरा गेला आहे. मला तर असं वाटतंय अरुंधतीने तिचा सेल्फ कॉन्फिडन्स देखील गमावलाय आणि आईला भीती वाटते की ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, म्हणूनच आईने तिला इकडं आणलं. आईच्या डोळ्यासमोर तिला ती हवी होती म्हणून. अगं एवढं खचलेलं अरुंधतीला मी कधीच पाहिलं नव्हतं. मग अशा वेळी आपण तिची मदत करायची नाही मग कुणी करायची, कधी करायची? त्यावेळी संजना आता हसते आणि म्हणते, तुझ्या स्वार्थाची गोष्ट असली की तू किती छान प्रकारे समजावून सांगतो रे अनिरुद्ध, असं म्हणून ती टाळ्या वाजवते. ती म्हणते की अरे अरुंधती नजरेसमोर हवी ते ठीक आहे, पण आईंच्या की तुझ्या, ते खरं खरं सांग. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, खूप चुकीचा विचार तू करतीयस. अगं बिलीव्ह मी, माझ्यावर विश्वास ठेव. संजना म्हणते, बिलीव्ह you हे तू मला सांगतोस का? अरे अरुंधती तुझ्या डोळ्यासमोर तुला या घरात हवी आहे हे तुझ्या डोळ्यात मला स्पष्टपणे दिसतंय, त्यामुळे तू अजून एक्सप्लेनेशन देऊ नकोस. पुढे आता संजना खूपच रागात असते, म्हणते की अनिरुद्ध, अरे तुम्ही फक्त स्वार्थी लोक आहात. अरे अरुंधतीला सुद्धा कळत नाही का स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट नाही की स्वाभिमान नाही? अरे ज्या बाईने म्हणजे तुझ्या आईने तिचा एवढा अपमान केलाय ना, त्याच बाईचा आता बोट धरून ती या घरात आली आहे. अनिरुद्ध म्हणतो, अगं कसला स्वाभिमान आणि कसलं काय? तेव्हा संजना म्हणते, हाच तर तुमचा प्रॉब्लेम आहे. लग्न करून या घरातून अरुंधती गेली खरी, परंतु तुमच्या मनातून ती कधीच गेली नाही. आणि लग्न तरी तिने फक्त नावाला केलं होतं, कायम इथेच तर पडीक असायची आणि त्याचमुळे आशुतोष आणि तिच्यामध्ये एकदम दुरावा निर्माण झाला. अरुंधती इथे यायची ते आशुतोषला अजिबात मान्य नव्हतं आणि ते त्याने तिला बोलवून सुद्धा दाखवलं होतं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, या विषयावर बोलून आता काही फायदा आहे का, कारण आशुतोष आता या जगात नाही आहे. त्यावेळी संजना म्हणते, म्हणून तर मला जास्त काळजी वाटतीये. ही अरुंधती ना गुळाच्या ढेपेसारखी आहे. गुळाच्या ढेपेला कशी मुंगळे चिटकतात तशी या घराला चिटकून आहे. नवरा केला तरीही तसंच आणि आता नवरा नाही आहे तर विचारायलाच नको. ही गुळाची ढेप काय फुटता फुटायची नाही. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, इनफ संजना, अगं तुला काही कळतं की नाही? तिची परिस्थिती तरी बघ आणि तुला इन्सिक्युअर होण्याची गरज नाही आहे. तुला जर हवं असेल ना तर तू जाऊ शकतेस या घरातून काही दिवस, जोपर्यंत अरुंधती आहे ना तोपर्यंत.
असं म्हणताच आता संजना चवताळते आणि म्हणते, मी या घरातून जायला आले नाहीये, इथेच राहायला आले आहे, मी इथून कधीही जाणार नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ती तुझी मर्जी, पण आमच्या डोक्याभोवती कटकट करू नकोस. त्यावेळी असं म्हणून तो तेथून जातो. तर संजना मनातल्या मनात म्हणते, आता कटकट नाही, तुमच्या डोक्याशी मी भुंगाच चांगला लावणार आहे, कारण आईंच्या डोक्यात काय शिजतंय ना हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. त्यांना पुन्हा अरुंधतीला या घरात सून म्हणून घेऊन यायचंय. इकडे अरुंधती आता आशुतोषचा फोटो हातात घेऊन फक्त त्याच्याकडे पाहत असते, तिला दुसरं काहीही नको असतं. तेव्हा तर अभि, ईशा आणि त्याचबरोबर यश, अरुंधतीची तिन्ही मुलं तिच्या जवळच उभे असतात. त्यांना त्यांच्या आईची ही अवस्था अजिबात पाहवत नाही. ईशा म्हणते, किती दिवस झाले आई अशीच बसून आहे, आई काही बोलत पण नाही आणि चालत पण नाही, काय करावं कळत नाही, मला ही आईची अवस्था नाही पाहवत. तेव्हा यश म्हणतो, मलाही आईला असं खचलेलं मी कधीही पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे ती पुन्हा कधी एकदा हसेल आणि कधी एकदा आपल्याबरोबर बोलेल असं झालं आहे. तेव्हा अभि आता खूप इमोशनल होतो, म्हणतो की मी पण पहिल्यांदाच असं आईला पाहिलं आहे. जेव्हा मी आजारी असायचो तेव्हा आई माझ्या उशाशी बसून असायची. एकदा तर आठवतंय ना मला, आईने माझ्या उशाशी बसून सर्व धडे मला वाचून दाखवले होते, कारण माझी परीक्षा होती आणि नेमकं त्याच वेळी मला पैकीच्या पैकी मार्क्स पडले होते, मी एवढा आजारी असतानाही. आता अरुंधतीच्या सर्व काही आठवणी पूर्वीच्या सांगत असतो. यश म्हणतो, आईने सुद्धा प्रत्येक संकटात माझी मदत, जसं तिने आपल्याला जीव लावला तसं आशुतोषच्या घरालाही लावला होता, पण तिच्या बाबतीत हे घडायला नको होतं, कारण सर्वात मोठा धक्का हा तिला याचाच आहे. त्यावेळी आता ईशा म्हणते, जेव्हा आपण रात्रीचा गृहपाठ करायचो तेव्हा आपल्याला आळस येऊ नये किंवा आपल्याला दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये शिक्षा होऊ नये यासाठी आईसुद्धा रात्रभर आपल्याजवळ बसून राहायची, जोपर्यंत आपला गृहपाठ होत नाही ना तोपर्यंत. आठवतंय ना तुम्हा दोघांनाही? तेव्हा हो असं अभि आणि यश हे दोघेही म्हणतात. प्रत्येकजण आपापल्या अरुंधतीबद्दलच्या आठवणी आता सांगू लागतात. तिने आपल्यासाठी खूप काही केलं आहे, खूप मोठा त्याग केला आहे, हे सर्व काही मला आईसाठी खूप काही करायचं आहे असं अभि म्हणतो. त्यावेळी अनघा आणि आरोही तेथे येतात. अनघा म्हणते, मग तुमची आता वेळ आहे आईसाठी काहीतरी करण्याची, तिच्यासाठी नवी उभारी घेण्याची. आता तुम्हाला जे काही वाटतं ना तिघांना ते तुम्ही ताईसाठी करा, कारण तुम्ही जर तिला सांभाळलं तरच ती नव्याने हसू शकते असं म्हणून आता तिघांना अगदी त्यांची आई होऊन समजावून सांगते. आरोही देखील म्हणते की यश आणि ईशा, अभिदादा, तुम्ही सर्वांनी खरंच स्वतः जरा समजावून सांगा, तिच्याबरोबर जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करा. आता आईने केलेल्या सर्वांची परतफेड कशी करतात हे मला माहीत नाही. तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणलं, त्यांना आनंदाचे चार क्षण जगायला दिलेत, लावले तर खरंच ते खूप आहे. आणि मॅमला फुलं खूप आवडतात ना रे, ही बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल येताना मग घे ही फुलं.
आरोहीने आता स्वतः अरुंधतीसाठी फुले आणलेली असतात. त्यावेळी आता आरोहीचे यश हा आभार मानतो. तर यश हा लगेच पुढे जातो आणि अरुंधतीला ती फुले देतो. तिला खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर थोडं का होईना स्माईल येतं. मग आता ईशा म्हणते, मी आता आईला चिवचा आऊचा घास भरवणार आहे, असं म्हणून ती पहिला घास भरवते. त्यावेळी आता जानकीचा आणि त्याचबरोबर अभिचा, यशचा, इशूचा सर्वजण एक एक करून आता तिला घास भरवतात. अरुंधती अगदी प्रेमाने मुलांकडून भरवून घेत असते. त्याचबरोबर तेथे कांचन, आप्पा आणि अनिरुद्ध हे तिघेही येतात. बिचाऱ्या अरुंधतीची ही झालेली अवस्था कुणालाच पाहवत नाही. सर्वजण आता तिला हसवण्याचा, तिचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतात, पण अरुंधती कुणाबरोबर काहीही बोलत नसते, फक्त चेहऱ्यावर थोडी स्माईल आणत असते. मग नंतर यश म्हणतो, आम्ही आहोत आई तुझ्यासाठी. तेव्हा अरुंधती फक्त होकारार्थी मान हलवते. इकडे अभि, यश आणि अनघा, आरोही, ईशा हे सर्वजण विचार करत असतात, अरुंधतीला कशा प्रकारे लवकरात लवकर या सर्वांमधून बाहेर काढायचं, कारण लवकरात लवकर जर बाहेर काढलं नाही तर आईचा मेंटल इश्यू होऊ शकतो. ही गोष्ट अभिला समजत असते. तो म्हणतो, काहीही करा, परंतु आपण हा योग्य मार्ग सुचवायला पाहिजे. आईला असं बिझी ठेवायला पाहिजे कशात तरी. आरोही विचारते, आता कशात बिझी ठेवायचं मग? तेव्हा यश म्हणतो, आपण गाण्यामध्ये आईला बिझी ठेवू शकतो ना? तेव्हा हो असं सर्वजण म्हणतात. त्यावेळी अभि म्हणतो, ही तर कुठल्याही रोगावरची बेस्ट रेमेडी आहे. आरोही म्हणते, गाण्यामध्ये आपण मॅमला तासन तास बिझी ठेवलं तर खरंच त्यांच्यामध्ये खूप सुधारणा होईल. त्यांनी आता म्युझिक स्कूलमध्ये जायला हवं. अनघा म्हणते, नाही, मला असं वाटतं ताईला एकटीला आता बाहेर सोडणं खूप अवघड आहे. त्यावेळी यश म्हणतो, मी आजच आईशी बोलतो आणि घरी येऊन त्याला आईबरोबर रियाज करायला सांगतो. तेव्हा सर्वजण हो म्हणतात. त्यानंतर घरातील सर्वजण हे आता जेवायला बसलेले असतात. अरुंधती आणि कांचन अजूनही आलेल्या नसतात. त्यामुळे आप्पा सर्वांना सांगतात की अरे, अजून ह्या दोघीही का नाही आल्या? तेवढ्यातच तेथे आता कांचन आणि अरुंधती या दोघीही येतात. सर्वजण अगोदर अनघाला म्हणतात, तू पण जेवण करून घे, कारण तुझी अजिबात आबाळ व्हायला नको, असं म्हणून ते तिला सक्तीने जेवायला बसवतातच. तेवढ्यातच तेथे कांचन अरुंधतीला घेऊन येते. आता तेथे ती आल्यानंतर लगेच अनिरुद्ध शेजारी जेवायला बसणार असते. ती अगोदर नाहीच म्हणत असते, पण सर्वजण तिला फोर्स करतात. संजना म्हणते, अरुंधती थांब, तू माझी जागा घ्यायला इथे आली आहेस का? तेव्हा अरुंधती म्हणते, सॉरी, माझ्या लक्षात राहिलं नाही. कांचन म्हणते, हे बघ संजना, ती तुझी जागा घ्यायला इथे आली नाहीये, चुकून ती तेथे बसली आणि अगोदर 26 वर्ष तिची तीच जागा होती म्हणून चुकून बसली असेल, पण तू दुसरीकडे बस ना. तेव्हा ती म्हणते, मी का दुसरीकडे बसू, माझी जागा तर अनिरुद्ध शेजारी आहे ना. आप्पा म्हणतात, संजना बाळा, वाद नको वाढवू ना, शांतता. तेव्हा संजना आता आप्पांचं ऐकते आणि गुपचूप अभि शेजारी जाऊन बसते.
मग त्यानंतर ती रागातच अरुंधतीकडे पाहते. तर कांचन आता म्हणते, अरुंधती बाळा तुला काय खायचं आहे ते सांग. ती म्हणते, काय खाऊ ना तेच कळत नाही आहे, असं म्हणून ती संजनाकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधतीला जेव्हा ठसका लागतो, अनिरुद्ध पटकन तिला पाणी पाजतो, संजनाला राग येतो. त्यानंतर ती अनिरुद्धला म्हणते, अरे मला तर असं वाटतंय अरुंधती या घरामध्ये हे घर बळकवण्यासाठी आली असेल. एकदा का आप्पांनी तिच्या नावावर ते घर केलं ना, मग ती आपल्या दोघांच्या हाताला धरून आपल्या दोघांनाही घराबाहेर काढेन. अरे तू बोल ना काहीतरी या विषयावर, असं ती पुन्हा पुन्हा अनिरुद्धला म्हणते, पण तो एकदम शांत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.